दिवाळी झाली, गावं फिरून झाली, सुट्टी संपली, फराळ संपला. आता ही कपड्यांची आवरावर करायची. बरोबर आहे ना परी? बरोबर आहे ना? है ना? होय म्हणतोय आदेश. होय ना? तू शांत बस आता, मी कपड्यांच्या घड्या घालते तोपर्यंत तू शांत बस. नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आता कपाटात कमी आणि घरभर आमचे कपडे जास्त पडलेले आहेत. आता फायनली आज घड्या घालायच्या आहेत कपड्यांच्या. विचार तर केलाय, पण आता आदेश किती घालू देतोय काय माहित. तू किती का कपड्यांच्या घड्या घालू देतोय मला काय माहित आता. हा बरोबर आहे का? धुवायचे कपडे साईडला, रेग्युलरची साईडला, नवीन कपडे साईडला, आदेशची वेगळी, माझी वेगळी. हा हा इया कशाला इया? असंच असंच खेळ, असंच असंच खेळ. हा हा धुवायची बाजूला का ठेवते, तुमची बाजूला ठेवते, गावात आलेले बाजूला. हा काय काय या काय या इया असं छान दिसतोय की. अगं दीदीचा बेल्ट लावायचा. हा बस इथं. हा हे असं आहे का? जॉईन कर याला. कसं लावायचं रे? असं लावायचं. लाव रे, असं लाव रे, असं लाव रे दीदीचं. असं तू लाव, लाव तू, तू लाव इथं. ही कोणाच आहे? कोणाच आहे हे? कोणाचं आहे? जपाच आहे काय? आजोबाचं म्हणावं रे, आजोबाचं आहे, आजोबाचं आहे. कोणाचं आहे? कोणाचं आहे? जब्बाच आहे. <laughs> जब्बाच आहे काय? ही जब्बाच्या साईडला ठेवते इथं. जब्बा काय करतोस तू? आणि इकडे इथं बस तू, इथं इथं कशाला काढलं तू? इथं बस, इथं खाली बस, खाली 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 बस. इथं कपड्यावर नाचू नको, इथं बस खाली, इथं बस खाली खाली इथं. हा बस खाली. शहाणा आहे की. हाय कर दीदीला, हाय दीदी. हा मांडी घालून बस, असं मांडी घालून बस. हा हा शहाणा आहे की आदेश माझा, शहाणा आहे की.
ही माझी मैत्रीण रोहिणी, रोहिणीच्या लग्नात ही साडी घेतली होती मी. दिवाळीत घातलेली साडी, नंतर धनत्रयोदशी पूजा, पाडवा या सगळ्या सणात घातलेल्या साड्या तशाच ठेवल्यात, त्यामुळे जास्त पसारा पडलाय. आता किती काढणं होतंय किती नाही काय माहित, काय होईल तेवढं. आदेश मला किती काम करू देतोय आज किती नाही बघायचं. सगळं काम करू देतो ना मला तू? आ होय ना? स्वेटर लागतील आता. ही माझी बाजूला, हे तू तुझे जान्हवीचे ही बाजूला, ही धुवायचे कपडे बाजूला ठेवती इथं. काय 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 ही स्कार्फ, स्कार्फ काय इथं इथं बसायचं खाली. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? दीदी दीदी आहे की ट्युशनला गेली, ट्युशनला गेली दीदी.
मम्मा.
हा मम्मा आहे की इथं. हे कोणाचं आहे? कोणाचा आहे ड्रेस? हा साडी कोणाची आहे रे?
दीदी.
कोणाची आहे? कोणाचं आहे?
मम्मा.
मम्मा. कोणाचं आहे? हे कोणाचा ड्रेस आहे? हे कोणाचं आहे?
दीदी.
दीदीचा आहे का? करायचं इथं बसायचं खाली. तू गुड बॉय आहेस की नाही? आदेश माझा गुड बॉय आहे. थांब थांब थांब, हे ड्रेस बाजूला सगळे ठेवू दे मला. तू काय येऊ नको मध्ये मध्ये मध्ये. ओ ओ स्वेटर बाजूला, ड्रेस बाजूला.
मग दीदी ग.
देते. ही कोणाचं आहे? कोणाचं आहे? कोणाचं आहे हे? कोणाचा आहे ड्रेस सांग मला. आदेशचा आहे. आदेशचा. हे तुझा ड्रेस बाजूला ठेवायचं. तुझे आता कुठे कपडे झाले सगळे. इथंच खेळ, लांब जाऊ नको. जवळ खेळ, लांब जाऊ नको. ही साडी आजोबाच्या वर्ष. ए अरे कुठे चालला तू?
मामा.
मामा आलाय, मामा मामा आलाय तिथं, नको जाऊ. ही साडी आजोबाच्या श्राद्धाच्या वेळेस मला मामींनी घेतलेली. या साडीला 4-5 वर्ष झाले. ती पण माणसाची नाही असं झालंय का आता.
मी ही साडी घेतली त्यावेळेस होते आपले आजोबा. हां, आजोबा होते, अण्णाही होते. अण्णा गेले, आजोबा गेले, आठवणी तेवढ्या राहिल्या सगळ्यांच्या. सगळ्या काठपदर साड्या भरपूर झाल्या होत्या, मला अशी साडीच नव्हती, त्यामुळे मग एक अशी सिल्कमधली मी साडी दिवाळीच्या वेळेस घेतलेली होती पंढरपूरमधूनच. ही मामाने घेतलेली गेल्या वर्षी दिवाळीला साडी. गेल्या वर्षीच घेतलेली दिवाळीच्या वेळेस. ह्याच्यावरचा ब्लाऊज अजून स्टिच केला नाही मी. साडी अशीच कोणत्याही ब्लाऊजवर यूज करते, कारण यावर गोल्डन ही चालतं, नंतर गोल्डन ब्लाऊज चालतो, रेड ब्लाऊज चालतो आणि आंबा कलरचा ब्लाऊज आणि हे असे चार प्रकारचे ब्लाऊज चालत असल्यामुळे मी ब्लाऊज स्टिच केला नाही याच्यावरचा. पण ही पॅन्ट घालणार आहे का तू? हा, येते का तुला पॅन्ट? देऊ का टाकून मग?
हं.
मग काय तर वापरायचे एका बाजूला, धुवायचे एका बाजूला, टाकून द्यायचे एका बाजूला, असे सगळे कपडे काढून ठेवते. आता ही कपाटात धुतलेली कपाटात ठेवायची.
ती कशाला पुसा पिसाली की?
ही तुझी का पॅन्ट?
हं.
होईल कशाला तरी, राहू दे. ओके, टॉवेल. ही खराब खराब कपडे सगळे एका बाजूला ठेवणार, ही लागतच नाहीत कपडे.
आता काय ओढणी पण लागत नाही.
हा, नाही लागत ती, कशाला लागते?
दिवाळी ओढणी पण लागत हं?
हे स्कार्फ तेवढे सगळे एका बाजूला ठेवते. इथे एक स्कार्फ ठेवला होता की मी, ही परकल
खाली बघ, त्या पिंक ड्रेसच्या खाली बघ.
हा, स्कार्फ.
पिंक ड्रेसच्या खाली. हम्म.
ही पण स्कार्फ ह्याच्यातच ठेवते. लागत नाही ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ठेवताना व्यवस्थित नाही. इथं हात रुमाल, इथं जान्हवीचे कपडे, इथं माझे ब्लाऊज आणि इथं आदेशचे कपडे, असं सगळं ठेवलेलं आहे मी. आता हेही सगळं जागेवरती ठेवून घेते, म्हणजे सगळं पसारा व्यवस्थित राहतो.